नमस्कार मित्रांनो, Info with abhi या आपल्या चॅनलवर सर्वांचं स्वागत. नवीन व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये 100 पटसंख्येच्या शाळांना मुख्याध्यापक पद मिळणार आहे. नेमकी काय बातमी आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शालेय शिक्षण विभागाने मोठा निर्णय घेतला असून पूर्वी राज्यात 150 विद्यार्थी संख्या असलेल्या शाळांना मुख्याध्यापक पद ग्राह्य होते. मात्र आता त्यामध्ये बदल करून मुख्याध्यापक पदासाठी 150 पट संख्येऐवजी 100 पटसंख्या गृहीत धरून मुख्याध्यापक पद मान्य केले जाईल, असा निर्णय राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी घेतला आहे. तसेच मुख्याध्यापक पद रद्द झाल्यास त्या पदाला संबंधित मुख्याध्यापक सेवानिवृत्त होईपर्यंत किंवा पटसंख्या वाढ होईपर्यंत संरक्षण दिले जाईल, अशी दुरुस्ती करण्याचे निर्देश केसरकर यांनी दिले आहेत, अशी माहिती शिक्षक नेते तथा शिक्षक भारती राज्य सचिव सुनीत गाडगे यांनी माध्यमांना दिली. या बैठकीत 15 मार्च 2024च्या संच मान्यता शासन निर्णयात सुधारणा करणे यासह विविध प्रश्नावर चर्चा होऊन अनेक निर्णय दिले. शासनाने 15 मार्च 2024 रोजी काढलेला संच मान्यता आदेश हा बऱ्याच शाळांना मारक ठरणार आहे. या आदेशामुळे मुख्याध्यापक पद तसेच शाळेतील शिक्षकांची पदे कमी होणार असून याचा मराठी माध्यमांच्या शाळांना मोठा फटका बसणार आहे. या आदेशामुळे विद्यार्थी संख्या कमी होणार असून बहुजन समाजातील मुलांना दर्जेदार शिक्षण मिळणार नाही. त्यामुळे या बाबतीत सकारात्मक निर्णय घ्यावा अशी मागणी केली, असे सुमित गाडगे म्हणाले. शिक्षण विभागाच्या बैठकीत संच मान्यतेच्या इतर निकषावर चर्चा होऊन सध्या अस्तित्वात असलेले पदे टिकवण्याचे निकष वेगळे असतील व वाढीव पद मिळण्यासाठीचे निकष वेगळे असतील हे मान्य करण्यात आले. यामध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी मानधनात वाढ करणे, पोषण आहारात मानधनात वाढ करणे, येत्या 2 दिवसात शिक्षकेतर कर्मचारी संच मान्यता करणे आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वेतनातील त्रुटीबाबत सुनावणी दरम्यान सकारात्मक निर्णय घेणे आदी महत्त्वाचे निर्णय घेण्यात आल्याची माहिती शिक्षक नेते तथा शिक्षक भारतीचे राज्य सचिव सुनील गाडगे यांनी दिलेली आहे. तर आपल्या लक्षात आलंच असेल की जिथे 150 संख्यावर मुख्याध्यापक पद होतं, आता तिथे 100 पट संख्या असलेल्यांना मुख्याध्यापक पद मिळणार आहे. तसंच मुख्याध्यापक पदाला संरक्षण देखील मिळणार आहे. आणि 15 मार्च 2024चा जो संच मान्यतेचा जो GR आहे त्याच्यामध्ये सुद्धा बदल करण्याचं आश्वासन हे दीपक केसरकर मुख्य माननीय शिक्षण मंत्री यांनी दिलेलं आहे. आशा करतो आपल्याला व्हिडिओ आवडला असेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझ्या चॅनलचे नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. असेच व्हिडिओ घेऊन भविष्यात भेटू, तोपर्यंत मला रजा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.